ही एक अशी वस्तू आहे जी समाजातील प्रत्येक धर्मात वापरली जाते आणि त्यासोबतच अगरबत्ती हा एक असा छोटा व्यवसाय आहे जो कमी गुंतवणुकीत घरी बसून करता येतो. अगरबत्ती बनवण्यासाठी सर्वप्रथम मिक्सचर मशीनमध्ये प्रीम पावडर घेतात. त्यामध्ये पांढरे चिप्स व ज्या फ्लेवरची अगरबत्ती बनवायची आहे तो परफ्यूम आणि पाणी टाकतात व चांगल्या प्रकारे मिक्स झाले की ती काढून घेतात. हे मिक्स झालेले रॉ मटेरियल या मशीनच्या बकेटमध्ये टाकतात. मशीनच्या येथे बांबूच्या काड्या अशा प्रकारे ठेवल्या जातात. मशीन चालू केल्यानंतर अशा प्रकारे अगरबत्ती तयार होते. तयार झालेल्या अगरबत्तीला प्रकाशाच्या मदतीने सुकवले जाते व ग्राहकांच्या मागणीनुसार पॅकिंग करून मार्केटमध्ये ते विकले जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उद्योग आपल्या देशामध्ये वर्षाला 12,000 कोटींची उलाढाल करतो आणि 2024 ते 2032 या दरम्यानच्या वर्षाला दर 8% वाढण्याची अपेक्षा आहे. फक्त हा व्यवसाय स्थानिक पुरता मर्यादित नाही, तर संपूर्ण जग आणि भारतीय उदबत्तीचा स्वाद घेण्यासाठी रांगेत उभे आहे. एकच ध्यास, भारताचा विकास या तत्वावर उद्योग मार्ग काम करत आहे. त्यामुळे आपल्या पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. जय हिंद.